नामदेवराया या अभंगामध्ये मानवी जीवनाचं वर्णन करत असताना म्हणतात, माणूस हा मरकाय, माणूस हा एक दिवस मरणार आहे. जसा जन्म झाला तसा मृत्यू एक दिवस येणार आहे. पण एक काम करा, मरण येण्याच्या अगोदर सावध व्हा आणि जेणे हा जीव दिला दान तयाचे करीन चिंतन जगत जीवन नारायण गायीन गुण तयाचे. ज्या भगवंतानं अनमोल किमतीचा नरजन्म तुम्हाला आम्हाला दिला आहे त्या भगवंताचं काय करा, भजन करा. महाराज सांगतायत, मरणा आधी सावध व्हावे, कीर्ती करोनी मरावे. तसं पाहायला गेलं तर या जगात कोट्यावधी लोक आजपर्यंत जन्माला आली आणि कोट्यावधी लोक मेली, पण काही बोटावरती मोजण्या एवढ्या लोकांची नावं या जगात शिल्लक राहिली, ज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव, ज्यामध्ये राजमाता अहिल्यादेवींचं नाव आहे, छत्रपती संभाजी महाराजांचं नाव आहे, समता महाराजांचं नाव आहे, ज्ञानोबरायांचं नाव. जे काही माणसं असे आहेत ज्यांनी या जगामध्ये जीवन जगत असताना काळ सार्थक केला. आणि मग महाराज म्हणतात त्यांच्यासारखं जीवन जगण्याचा प्रयत्न करा, पण कधी? मरण येण्याच्या अगोदर. मरणाआधी सावध व्हावे, कीर्ती करोनी मरावे, जन्म घालू नये वाया, मानवाची उत्तम काया. पशुकाय पाप पुण्य जाणती, उत्तम मध्यम भोग भोगिती किंवा याची देही घडे देवाचे भजन, आणि काही ज्ञान नाही कोठे, हे ज्ञान दुसऱ्या कोणत्याच योनीला नाही, म्हणून या योनीत जन्माला आलाय मनुष्य म्हणून तर भजन करा, आणि नाही केलं तर शेवटी नामदेवराय सांगतात, नामा म्हणे मनुष्य जन्म सर्व जन्माहून उत्तम. सगळ्या श्रीयोनीत जर श्रेष्ठ योनी मनुष्य आहे तर मग एक काम करा, या योनीत येऊन भगवंताचं भजन करा, मरणाच्या आधी सावध व्हा. असा काहीशा तीन चरणाचा नामदेवरायांचा अभंग. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.